नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आज रविवार, सुट्टीचा दिवस. आज संकष्ट चतुर्थी होती. सकाळी सगळं लवकर आवरून गणपती बाप्पाची, देवाची मनोभावे पूजा केली. गणपती अथर्व शीर्षाची आवर्तनं केली, नैवेद्य दाखवून आरती केली. नित्यसेवेचं सगळं वाचन करून प्रसन्न मनाने पुढच्या कामाला लागले. फराळासाठी साबुदाण्याची खिचडी केली होती, ती खाल्ली. गाडीमध्ये गॅस भरायचा होता, तसंच फळं पण आणायची होती, म्हणून दुपारी बाहेर पडले. सॅम्स क्लबमध्ये गेली, तिकडे माझी सगळी कामं केली आणि घरी आले. घरी यायला साडेपाच पावणे सहा झाले होते. घरी आल्यानंतर हातपाय धुवून संध्याकाळचा देवापुढे दिवा लावला, स्वयंपाकाला लागले. आधी वरण भाताचा कुकर लावला, वरणाला सारखं केलं. त्यानंतर गवाराच्या शेंगाच्या भाजीला फोडणी दिली. त्यामध्ये उकडलेला बटाटा, ओलं खोबरं, मिरच्या, कोथिंबीर, आलं यांचं वाटण करून टाकलं आणि भाजी होऊ दिली. एकीकडे कोशिंबीर केली, त्यावर मिरच्या, कढीपत्ता, जिरे, हिंग घालून तडका तयार केला आणि तो कोशिंबीरवर टाकला. राधिकाची मैत्रीण शार्लेटवरून आली होती. तिच्या मुलांसाठी आणि भावांच्या मुलांसाठी सगळ्यांसाठी दाबेली करून त्यांना पाठवली. त्यासाठी चटण्या केल्या, दाबेलीची भाजी केली. मिस्टरांनी पण मला मदत केली. नंतर मोदक तयार कर केले आणि ते तळून घेतले. त्याच तेलामध्ये पापड तळले. नंतर फुलके करायला घेतले, फुलके केले, नैवेद्याची ताटं वाढली आणि मिस्टरांनी आरतीची सगळी तयारी केली, नैवेद्य दाखवला. आम्ही दोघांनी आरती केली. नंतर उपवास सोडला. सगळं छान आवरून घेतलं राहिलेलं. अशा प्रकारे आजचा दिवस छान गेला. धन्यवाद.